जरांगे आणि सरकारच्या शिष्टमंडळामधील चर्चा निष्फळ, सगळ्या सोयऱ्यांवरून चर्चा अडली. सरसकट आरक्षणावर जरांगे ठाम, तर तसं आरक्षण देता येणार नाही, महाजनांची भूमिका. 24 डिसेंबरच्या डेडलाईनवर जरांगे पाटील ठाम, सरकारनं 3 दिवसात निर्णय घ्यावा, जरांगेंची शिष्टमंडळाकडे मागणी. मराठा समाजाच्या लोकांना पाठवलेल्या नोटिसेस मागे घ्या, जरांगेंची मागणी, तर नोटिसेस मागे घेण्यावर विचार करू, महाजनांचं आश्वासन. विरोधी पक्षातील काही नेत्यांना श्रीखंड तर काहींना पिठलं भाकरी, निधीवरून आव्हाडांचं वक्तव्य, तर स्वतःच्या पक्षातील नेत्यांना मिळालेल्या निधीवर का बोलत नाही, वडेट्टीवारांचा आव्हाडांना प्रतिसवाल. राज्यात भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार, भाजप आणि संघाच्या बैठकीत निर्णय झाल्याचा जितेंद्र आव्हाडांचा दावा, तर आव्हाडांचा स्टंट करण्याची आव्हाडांना सवय, बावनकुळेंचा पलटवार. सर्वात जास्त टेंडरबाजी शिंदेंनी केली, संजय राऊतांचा आरोप, तर SIT चौकशीतून सर्व बाहेर येईल, शंभूराज देसाईंचा पलटवार. खासदारांचं निलंबन केल्यानं विरोधकांचं दिल्लीत केंद्र सरकार विरोधात आंदोलन, तर उपराष्ट्रपतींची नक्कल केल्यानं भाजपचा विरोधकांविरोधात मोर्चा. कांदा निर्यात बंदीचा निर्णय मागे घेतला जाण्याची शक्यता, अटी शर्थींसह आठवड्याभरात निर्णय होऊ शकतो, वाणिज्य सचिवांच्या भेटीनंतर खासदार हेमंत गोडसेंची माहिती.